Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आणि महाराष्ट्र केसरी विजेता सिकंदर शेखवर मोठी कारवाई झाली. शस्त्र तस्करी प्रकरणी पंजाब पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पोलीस तपासात राजस्थानातील पपला गुर्जर टोळीशी त्याचा संबंध आढळून आला आहे. या प्रकारामुळे कुस्ती क्षेत्रात खळबळ उडाली आहे. पंजाब पोलिसांनी पापला गुर्जर टोळीसाठी काम करणाऱ्या सिकंदर शेखर 4 शस्त्र तस्करांना अटक केली. या आरोपींकडून 2 लाख रुपयांची रोख रक्कम, एक 45 बोर पिस्तूल, 4 32 बोर पिस्तूल, काडतुसे आणि 2 स्कॉर्पिओ आणि SUV जप्त करण्यात आली आहे. अटक केलेल्या इतर आरोपींमध्ये दानवीर आणि बंटी हे दोघे उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यातील छता गावातील रहिवासी आहेत, तर कृष्णा उर्फ हॅपी गुजर हा नाडा नयागाव गावातील रहिवासी आहे. सिकंदर शेख हा महाराष्ट्राचा रहिवासी असून मुल्लानपूर गरीबदास येथे राहतो. त्यांच्या विरुद्ध पंजाबमधील खरार पोलीस ठाण्यात शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.